ना, असं कसं काय राव तुम्ही बोलताय?
असं कसं तुम्ही एखाद्या कार्यकर्त्यांनी पोस्ट केली म्हणून तुम्ही माणसं पाठवत चुकीचं आहे ना.
हा? त्या कुठली माणसं वाटली समोर आणा. हे आमचा रस्ता नाही आहे.
मी यांना बोललो ना, ऐकून घ्या, तुमचा विषय माझा झालाच नाही.
ऐका, हा आमचा रस्ता नाहीये. आपण मुद्द्याची भाषा करतो, आपण मुद्द्याची भाषा करत नाही भाऊ.
मी तुम्हाला तेच म्हटलं, यांना मी तुम्हाला काय बोलतो ऐकाल का?
हा, आपण मुद्द्यावर बोलूया. त्यामुळे आम्ही ऐका, आम्ही माणसं बिणसं काही पाठवत नाही.
म्हणून मी यांना म्हटलं, म्हणून मी
आम्ही आमचा तो रस्ता नाही.
अहो ते बोलण्यांना समजतं आपल्याला, आम्ही पण चार चौकात काम करणारे माणसं आहे. म्हणून मी यांना म्हटलं की तुम्ही काय असेल तो विषय क्लिअर करा,
काय राव.
वैभव, त्या दिवशी तो पूर्ण विषय जो झाला, सविस्तर डिस्कस झाला,
पब्लिकमध्ये मेसेज वगैरे जातो ना.
आणि मला काय वाटतं भाऊ, आपण काय करूया,
शांतपणे झाला, तो सर्व मुद्दे तू पोहोचवले का?
आता तुमच्याकडे मोबाईल नंबर होता ना, तुम्ही काय नाही आम्हाला बोलवलं?
हा, तरी सुद्धा त्यांचं आहे का अजून काय?
तुम्हाला मी परवा पण बोललेलो.
आपण तिथं सेंट उलाईला
ऐका, तुमची संस्था, ऐका, तुमची संस्था ही कुठल्या राजकीय पक्षाला बांधील नाहीये. तुम्ही चांगलं काम करता, आम्ही सहकार्य करू. पण तुम्ही एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या व्यक्तीला बांधून काम करा तो चुकीचं.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
आम्ही चव्हाण बाबा, आम्ही त्या दिवशी तुमच्याशी पण मी काय आलो, तुम्ही प्रभागामध्ये लोकमान्य 10,000चा वस्तीच आहे ना, तुम्ही कोणतीही योजना करा, 10,000 मध्ये तुम्ही कमीत कमी 4 बॅनर लावा, बाबा या या दिवशी असा
राईट राईट, हे मी त्याला समर्थन आहे माझं, बरोबर.
अहो, तुमच्या हातून त्यांच्या संडासाला
असा कार्यक्रम आहे, आम्ही स्वतः मदत करायला, आम्ही कुठं काय म्हणतो.
नाही नाही नाही, तुम्ही सगळ्याच गोष्टीला हे करताय.
आपल्याला सेंट उलाईला असाच कार्यक्रम घ्यायचा.
तुम्ही उलट आहे ना, चांगल्या गोष्टीला तुम्ही धरतच नाही,
काय पडलं
माझं म्हणणं ते तुम्ही लोकमान्य पाडा 4 पाडे की नाही, फेरी प्रमाणे 4 पाडेच आहे,
तुम्ही सरळ आरोप करताय आमच्यावर. हे चुकीचं आहे ना.
तुम्हाला विषय नाही
संस्था
तिथे का नाही बॅनर
ऐका ना, मी
चांगलं काम करते तर तुम्ही उलट त्याच्यावर विरोध करताय.
आम्ही स्वतः मदत करतो प्रत्येक पक्षाला, आम्ही आमचे काम करतो, तुम्ही
ऐका ना, मी काय सांगतो, मी
तुम्हाला पाठी नको तर तुम्ही काढून टाका ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
आपल्याला हा विषय सामान्यपणे सोडवायचा.
बस बस, थांबलो
आम्हाला तुमच्या विरुद्ध
काय माहिती का, ज्याच्या घरात माणसं मेलीत ना
पाठी नको तर तुम्ही काढून फेका ना.
दादा तुम्ही जरा नीट बोला, आपल्याशी वेगळं असतं, महिलांशी वेगळं असतं बोलणं.
त्यांना दुःख समजतं, आपल्या लोकांना समजत नाही.
अहो, त्या माझ्या घरच्या आहेत ना, आता पाड्यातल्या आहेत ना, आता आमच्या घरच्या आहेत,
असू दे, त्या पण आमच्या ताईच आहेत.
रावण
आम्ही
ए मी काय बोलतो बाळा, उद्याचा उद्या विषय,
राहू दे ना, बोलूयात ना आपण.
त्याच्या घरच्या कुत्रा विचारत नाही आता.
उद्याचा उद्या करतो.
मी तुमच्या घरची आहे ना, पण तुम्हाला
तुम्ही आमच्या घरचे.
हो, तुमचा मुद्दा वेगळा आहे, आमचं वेगळं आहे.
नाही, पाठी भाऊ, मी पाठी उद्या
समजलं? स्थानिक विषय लक्षात घ्या तुम्ही.
दादा एवढाच इच्छा आहे की हा विषय समोपचाराने मिटूया.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का मॅडम, पाठी काढणं आम्ही पण काढू शकतो
वादाने वाद होत नाही दादा,
अहो
ना.
मिटत नाही विषय.
लेखी अर्ज दिला म्हणजे सामोपचार होणार दिला
ऐका ना, मी काय सांगतो, आम्ही पण काढू शकतो ना, अनधिकृतपणे पाठी काढणं,
बरोबर ना, बरोबर. पण मी म्हणतो की याच्या पुढे पण एक प्रक्रिया उद्या पूर्ण.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आहे.
तोडणं आणि अधिकृतपणे काढणं
उद्याचीच बोलवले
हे आता आम्ही इथे आलो म्हणून उद्या बोलावले, लक्षात घ्या तुम्ही, तुमच्या माहितीसाठी
फरक आहे ना, असं बाकी काही नाही.
त्या पोलिसांचं एवढं थांबले, ते ऍक्शन घ्यायचं की नाही घ्यायचं म्हणून ते पदाधिकारी घेऊन इथे बसले.
सांगतोय. हे आता आम्ही इथे आलो ना म्हणून ते उद्या बोलवलंय. जेव्हा हे बोलले की आणखी नागरिकांना काय बोलले, यांनी हात वर केलं, याला काय पब्लिकमध्ये बोलून दिलं तुम्ही लोकांनी?
त्यांच्याकडे काही परमिशन नाही, काही नाही, काही नाही. तुम्हाला जरी काय सांगितलं असेल तर आम्हाला माहिती नाही.
दादा त्यांनी काय बोलले, नगरसेवक स्वतः बोलले की नंतर बोलू म्हणून.
माझं
तुम्ही पहिले
त्यांनी ऐका ना माझं, त्यांनी ऐका ना, बरोबर.
तेच म्हणणं आहे, पब्लिकमध्ये जो विषय होतो तो होतो ना, पब्लिकमध्ये विषय.
मला 2 मिनिटं बोलू द्या.
बाथरूमची नाही,
मग
साहेबांनी काय भूमिका घ्यावी आम्ही त्यांना कसं सांगावं?
ते पट्ट्या लावल्या
हे बघा, सन्मान्य
नंतर नाही, आधी परमिशन घ्यायचं तर नंतर करायचं.
तुम्ही कशी ऐका, तुम्ही भूमिका काय घ्यावी असं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, बरोबर.
नगरसेवकांबद्दल आम्हाला काही घेणं नाहीये, ते त्यांचं काम आहे.
तुम्ही
पण जर तुम्ही संस्था आहे तर तुमचं नागरिकांचं ऐकणं पण तुमचं काम आहे.
मी कुठे नाकारतोय, आम्ही नाकारत नाही दादा, आम्ही नाकारत नाहीये.
तुम्ही फक्त ऐकून घ्या, फक्त पदाधिकाऱ्यांचं ऐकणं चुकीचं आहे. आमचं मत ऐका, आमचं मत चुकीचं असेल तुम्ही दाखवून द्या, हे चुकीचं आहे म्हणून.
अहो पण आम्ही नाकारतच नाही ना दादा की तुमचं मत चुकीचं आहे किंवा काय.
तुम्ही असं नाही चालत ना.
त्यांनी आपण एक काम करू भाऊ,
आमचा फायदा तर दाखवून
आता असं कोणा अर्थ नाही.
ऐका, उद्या आपण बोलूया.
तुम्ही आम्हाला काय तुमचा नंबर माहिती आम्ही केव्हाही बोललो,
इथं उगाच लोकांसमोर नको ते विषय
हा मग
ते कार्यालय पण आहे, त्यांना नंबर दिला पैसे मी.
वेगळ्या पद्धतीने करायला.
तुम्ही ना लोकमान्य नगरमध्ये
माहिती म्हणूनच सांगितली ना.
कसं तुम्ही नव्हते त्या दिवशी, आमचा विषय वेगळा होता, शौचालयाचा वगैरे काही विषय नाही, आमचा
हे घेतली मीटिंग, कुठल्याही विषयावर तुम्ही संस्था आहात ना, तुम्हाला आम्ही सांगितलं आम्ही सामाजिक काम करतो.
नाही, माझं झालं त्यांच्याशी, जवळजवळ पाऊण तास बोलणं चाललेलं फोनवर.
विषयच वेगळा होता. झालं मग हा, मग तो विषय वेगळा काय झाला, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला काय वेगळं वाटलं का वेगळं पण आम्ही
सांडण्याला सगळी नाही की
नाही, हे ऍक्च्युली
बघायला आलो. आणि कसं माहिती आहे का, आमचे ऐका ना, आमचे नगरसेवक याच्यात नाही,
मी विचारतो आता मी विचारतोय, हे तुम्ही करताय.
आम्ही पण पक्षाचे नाही होतो, आम्ही कुठल्या पक्षाचे नाही आहेत.
ऐका ना भाऊ, हो ऐका ना, त्यांना सांगा आपण उद्या बोलू.
आम्ही स्वतः सामाजिक, मी स्वतः.
तुम्ही संस्थेतर्फे बोर्ड लावायचा.
ऐका ना अहो साहेब, ऐका जरा, आपण जे काय ते उद्या बोलू. इथं बोलायला काय अर्थ नाही ना, इथं होणारच नाहीये.
अहो, ते मलाही माहित आहे.
तुम्ही तुमच्या बाजूने जी बाजू म्हणता तशी आमची पण बाजू आहे ना, तर उद्या आपण बोलूया ना, उद्या बोलूया ना मग आपण.
तुम्ही तुमची बाजू मांडा ना, तुम्हाला कोण अडवलं?
उद्या साहेब आहे तर उद्या बोलूया ना समोर आपण, जे काय असेल ते बघूया उद्या.
लावले आता.